माझ्या सामाजिक कामाचा आवाका वाढावा, त्याचं स्वरूप वाढावं म्हणून आपल्या तालुक्याचे लोकप्रिय दमदार कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री बाबाजीशेठ रामचंद्र काळे यांच्या खंबीर पाठिंब्याने ही जिल्हा परिषद सदस्याची रेटवडी वाफगाव गटातील जिल्हा परिषद सदस्याची उमेदवारी त्यांनी मला मिळवून दिलेली आहे. त्या निमित्ताने मी या देवदर्शन यात्रेच्या निमित्ताने मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते आणि जिल्हा परिषद सदस्य या पदाची इच्छुक उमेदवार नव्हे तर फिक्स उमेदवार म्हणून मी तुमच्या भेटीला आज येथे उपस्थित आहे. तुळजापूर आणि अक्कलकोट या देवदर्शन यात्रेचं नियोजन फक्त माता बहिणींसाठीच आहे, कारण पूर्ण आपला ग्रामीण भाग आहे. बहुतेक माता बहिणी शेतात काम करतात. मीही एक गृहिणी आहे आणि तुम्ही सर्वच जण गृहिणी आहात. सकाळी उठल्यापासून संसाराचा गाडा आपण ओढतच असतो. मुलांची शाळा असते, घरातील ज्येष्ठांचं आवरणं असतं, स्वयंपाक करणं असतं, तिथून पुढे शेतातील कामे, संध्याकाळी आल्यावर परत तेच. या सगळ्यातून कुठेतरी थोडासा वेळ, थोडंसं कुठेतरी जगणं स्वतःसाठी असावं यासाठी या ट्रिपचं नियोजन केलेलं आहे. आपल्या जावेसोबत, आपल्या सुनेसोबत, आपल्या सासूसोबत, आपल्या मैत्रिणीसोबत किंवा शेजारीण जे असते तिच्यासोबत कुठेतरी चार गप्पा गोष्टी होतील, कुठेतरी हा आनंद थोडा द्विगुणित होईल. या माध्यमातून, या कारणाने काढलेली ही देवदर्शन यात्रा. आणि ही तुळजापूरलाच का काढली त्याचं कारणही तसंच आहे. आपल्या भागाचं आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा प्रथमतः आपण गणपतीची आराधना करतो आणि त्यानंतर आपण सर्वजण आपल्या कुलदेवीची प्रार्थना करतो आणि आपली सर्वांची कुलदेवी आई तुळजाभवानी आई, कुलदैवत खंडोबा मल्हारी मार्तंड प्रवास जवळचा आहे, परंतु आई तुळजाभवानी मातेचा तुळजापूरचा प्रवास लांबचा आहे. म्हणून तुमच्या सर्वच माता बहिणींना आईचं दर्शन करून द्यावं हे माझ्या भोगाडे परिवाराने ठरवलं. आणि तसेच तुळजापूरवरून पुढे अगदी 1 तासाचा अक्कलकोटचा प्रवास आहे. तेथे श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन तुमचं सगळ्यांचं होईल म्हणून दीप्तीताई प्रसाद भोगाडे सोशल फाउंडेशनच्या वतीने या यात्रेचं नियोजन केलं गेलं. आणि ही यात्रा या ठिकाणी गेले 4 टप्पे झाले, आजचा 5वा टप्पा आहे. खूप चांगल्या प्रकारे माता बहिणी मला या देवदर्शन यात्रेकरिता पाठिंबा देत आहे, प्रतिसाद मला मिळत आहे. 7000 महिला ही काही विनोदाची गोष्ट नाही आहे. खूप मोठा प्रतिसाद आणि त्यांचे आशीर्वाद मला इथे मिळत आहे. ही देवदर्शन यात्रा छान प्रकारे तुम्ही पार पाडा. 24 तासाचीच यात्रा आहे. आत्ता जर तुम्ही निघालात समजा 11 वाजता तर उद्या 11 वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या घरी पोहोचणार आहात. जाताना मस्त आनंद साजरा करा. सगळ्यांचं नियोजन आमच्या संयोजक मंडळींनी केलेलंच आहे. आई तुळजाभवानीचं छान दर्शन घ्या. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी तुमच्या महिला, आपण स्वतःसाठी कधी काही आवर्जून मागत नाही, परंतु आई देवीकडे तुमच्या स्वतःसाठीही प्रार्थना करा आणि एक प्रार्थना माझ्यासाठीही करा, कारण माझी मनापासून इच्छा आहे आपल्या रेटवडी वाफगाव गटामध्ये यातील एकूण 23 गावं येतात. अनेक प्रश्न आहेत, वीज, लाईट, घर, रस्त्यांची समस्या आहे. अनेक तरुण वर्गांना रोजगाराच्या संधीही मिळत नाही आहेत. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी तयार आहे आणि हे प्रश्न सगळे तुमच्याच कुटुंबातील आहेत, तुमच्याच घरातील आहेत, तुमच्याच गावातील आहेत आणि हे सगळ्या समस्यांचं निवारण करण्यासाठी ही दीप्तीताई तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. म्हणून तिला जिल्हा परिषद सदस्यपदी निवडून आण असं साकडं माझ्या वतीने तुम्ही सर्व माता बहिणी आई तुळजापूरच्या आईकडे कराल ही मी तुमच्या सगळ्यांना नम्र विनंती करते. आणि तुमच्या सगळ्यांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी मी खंबीरपणे इथे उभी आहे आणि त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ, अनमोल आशीर्वाद आणि खंबीर पाठिंब्याची तेवढीच गरज आहे आणि ते मिळो ही तुमच्याजवळ सदिच्छा व्यक्त करते. आई तुळजापूरच्या आईकडे आणि अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना करते. आज या तुळजापूर यात्रेतील पाचव्या टप्प्याच्या देवदर्शन यात्रेसाठी अनेक पंचक्रोशीतून मान्यवर येथे उपस्थित झालेले आहेत. त्या सर्वांचं मनापासून आभार मानते. पुन्हा एकदा या यात्रेकरिता मी माझ्या वतीने, माझ्या भोगाडे परिवाराच्या वतीने, खरपुडी ग्रामस्थांच्या वतीने, तसेच खरपुडी नगरीचे आदर्श सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माझे सासरे जयसिंग सेठ सोपानराव भोगाडे यांच्या वतीने आणि ही उमेदवारी ज्यांनी मला मिळवून दिली अशा आपल्या तालुक्याचे लोकप्रिय दमदार कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री बाबाजी शेठ रामचंद्र काळे यांच्या वतीने शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करते. ही यात्रा सुखकर आणि आनंददायी होवो ही आई तुळजाभवानीच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि तुमची साथ आणि आशीर्वाद मला 100% राहू दे. मी 1000% तुमच्या मदतीला धावून आल्याशिवाय राहणार नाही हे या निमित्ताने तुम्हाला सांगते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
प्रतिष्ठा.